इथे एजंट बसवल्या अं, शिंदे आणि फडणवीस.
महाराष्ट्रातील उद्योग गुजरातला जात असल्याचा वर्ध्यात करण्यात आला निषेध. राष्ट्रवादी काँग्रेसने केला निषेध. महाराष्ट्र राज्यातील उद्योग गुजरातला जात असल्याचा निषेध नोंदवत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून वर्ध्यात आंदोलन करण्यात आले आहे. वर्ध्याच्या छत्रपती शिवराय चौकात राष्ट्रवादीचे पदाधिकारी व कार्यकर्ते एकत्र आले. घोषणा देत येथे महाराष्ट्र राज्यातील उद्योग गुजरातला जात असल्याचा निषेध नोंदवण्यात आला आहे. उद्योग राहू द्या महाराष्ट्राला, तुम्हीच जा गुजरातला, असा आशयाचे बॅनर झळकवीत या आंदोलनातून लक्ष वेधण्यात आले आहे.
गेल्या अडीच वर्षापासून जेव्हापासून शिंदे सरकार आलं तेव्हापासून महाराष्ट्राचे रोजगार हे गुजरातकडे जात आहे. उ- जे रोजगार आहे, उद्योग आणि रोजगार हे मोठ्या प्रमाणात गुजरातकडे जात आहे आणि त्यामुळे तर आपण जर पाहिलं सर, तर आपल्या महाराष्ट्रामध्ये युवकांना रोजगाराचं जे प्रमाण आहे फार कमी झालेलं आहे. आपण वारंवार या विषयावर आपण आंदोलन केलं, राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून आंदोलन केलं आणि आम्ही या सरकारला सांगू इच्छितो की बा या, या राज्याचे जे, जे राज्याचे जे उद्योग आहे ते कोणत्याही प्रकारे गुजरातमध्ये नेऊ नये आणि महाराष्ट्र द्रोह करू नये. हा एक अ, उद्योग पळून नेण्यामागे एक मोदी शहाचा एक षडयंत्र आहे, जेणेकरून जे, जे राज्य प्रगत राज्य महाराष्ट्र म्हणून पूर्ण भारतभर, अ, सर्व सर्वश्रुत आहे ते राज्य कुठेतरी मागे आलं पाहिजे आणि गुजरात राज्य कुठे समोर गेलं पाहिजे. हा पंतप्रधान फक्त एका र-, देशाचा नसून फक्त एका राज्याचा पंतप्रधान आहे, तो गुजरात राज्याचा पंतप्रधान आहे. त्याच्यामुळे हे जे उद्योग जे आमचे इथे एजंट बसवल्या, अ, शिंदे आणि फडणवीस, त्या फडणवीस सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो. यापुढे, अ, या सरकारला आम्ही इशारा देतो, यापुढे कोणते उद्योग आमच्या या राज्याच्या बाहेर नेले आम्ही राष्ट्रवादी युवक काँग्रेस या नात्याने आम्ही रस्त्यावर तीव्र आंदोलन करू व आम्ही या सरकारला राज्याला राज्याच्या बाहेर हद्दपार करू, एवढं या प्रसंगी मी तुम्हाला ग्वाही देतो.